श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव. तर बघा आपलं काय चालू आहे, तर मशीन काम. आज अख्खी रात्र आपल्याला याच्यातच घ्यावं लागणार आहे, कारण 14 एप्रिलची ब्लाऊज. तर म्हणाल की आज 17 तारीख आणि उद्या 18 तारीख, तरी तुमची 14 एप्रिलच चालली. आमच्या गावात एक दादा वारले होते त्यांची 14 एप्रिलच्या दिवशी, त्याच्यामुळे त्यांची 14 एप्रिल थांबलेली होती. आणि आता परत त्यांचे ब्लाऊज मी तसेच ठेवले ते, म्हटलं कधी होती काय होती, कारण लग्नाचे अर्जंट ब्लाऊज असल्यामुळं हे ब्लाऊज. तर आता त्यांची उद्या 18 तारखेची 14 एप्रिल साजरी होणार आहे. चालली आहे 14 एप्रिलची ब्लाऊज का. तर आता 7-8 ब्लाऊज तर झाले, पण अजून 4 ब्लाऊज बाकी आहे. तर पूर्ण प्लेन व्हाईट साडी आणि याच्यावर असे वर्कचं ब्लाऊज आलं आहे. अशा म्हणून साडी अशा प्लेन एकदम मऊ साडी आहेत आणि असे वर्क आहेत, ब्लाऊज आहेत पूर्ण पूर्ण, म्हणजे 7-8 जणींचे तर सेम टू सेम आहे, पूर्ण बाईला वर्क आणि एकदम प्लेन साडी. तर अशा प्रकारे चाललं आहे आपलं हे शिवणकाम. तर चला बाय.